नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण असं होतं की भरपूरशा शेतकऱ्यांनी फोन केले होते की खोडव्या प्लॉटचे भाव काय राहतील आणि सुरुवातीपासून जे नियोजन आपण मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं त्याबद्दल काही शंका उपस्थित झाल्या होत्या आणि शेतकऱ्यांनी आणखी काही जैविकबद्दल माहिती विचारली होती आणि निमोटेडबद्दल सविस्तर काही सांगण्याचं सांगितलं होतं. त्यावेळेस त्याच्यासाठी आपण आज हा सविस्तर व्हिडिओ करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आल्याचे भाव कमी मागं आलेले आहे, तर आम्ही काही दिल्लीच्या काही लोकल व्यापाऱ्यांना चर्चा केली, तर याचं प्रमुख कारण काय आहे बा, तर भरपूरशा शेतकरी ठिकाणी काय झालं की पाणी पडला आणि हीट आणि थंड असं टेम्परेचर जास्त झाल्यामुळे भरपूरशा त्या प्लॉटला इन्फेक्शन वाढलं होतं. अशातच प्लॉट देण्याची संख्या वाढली होती, त्यामुळे एक भाव कमी होण्याचं पहिलं प्रमुख कारण होतं. दुसरं प्रमुख कारण नॉर्थ इंडिया म्हणजे उत्तर भारतात जे नॉनव्हेज खातात सगळ्यात जास्त अद्रक आपली उत्तर भारतात जी जाते इथून दिल्ली असेल, हरियाणा, पंजाब, त्यालाच लागून पश्चिम बंगाल वगैरे किंवा उर्वरित जो भाग आहे नॉर्थ इंडियाचा त्याच्यामध्ये ही अद्रक प्रामुख्याने जाते आणि तिथं टेम्परेचर आता खूप जास्त आहे. आपल्यापेक्षा एक महिना मोसम मोसमी जो असतो तिथं मान्सून जो असतो, मान्सून एक महिना लेट जातो आणि तिथलं टेम्परेचर हे सगळ्यात जास्त हाय टेम्परेचर राहतं, त्यामुळे मध्यंतरी भाव कमी झाले होते. एक आशा आहे पुन्हा भाव सुधारतील, पण हा एक अंदाज ग्राह्य धरावा, कोणी याला असं ग्राह्य धरू नये. आम्ही आतापर्यंत जेवढे अंदाज दिले होते आतापर्यंत जे खरे ठरलेले इथून पुढेही खरे ठरतील याच्यात आम्ही कुठेही साशंक नाही आहे, पण जो अंदाज आहे व्यापाऱ्यांसोबत चर्चा केली होती त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला हे भाव सांगतोय. नवीन शेड्यूल जे आहे आता शेतकरी मित्रांनो, नवीन शेड्यूल तुम्ही जर कधी लागवड करून एक पंधरा वीस दिवस कंप्लीट झाला असेल तर तुम्ही रूट मित्र किट देऊ शकता. रूट मित्र किटमध्ये तुम्हाला पूर्णतः जैविकमध्ये येतं, तुमचे रूट झोन जो येतो डेव्हलप करण्यासाठी त्याच्यात येतं. त्याच्यामध्ये तुम्हाला एन पी के बॅक्टेरिया असेल, ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनस असेल, या सगळ्या गोष्टी भेटतात. रूट मित्र किटमध्ये सहा बॉटल असतात प्रामुख्याने, सहा बॉटल तुम्हाला मिक्स करून ड्रिपमध्ये सोडायचं आहे. त्याला त्यानंतर लगेचच तुम्हाला अन्न किट द्यायची आहे. अन्न किट, रूट मित्र किट आणि अन्न किट तुम्ही मिक्स करून देऊ शकता किंवा इंडिव्हिज्युअली सोडू शकता. दोन्ही मिक्स दिला तर काही हरकत नाही. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी आता आम्ही सांगितल्याप्रमाणे टेलॉस दिलं होतं. टेलॉस तुम्हाला लागवड केल्यानंतर तुम्ही कधीही देऊ शकता, पण योग्य जो टाईम आहे लागवड केल्यानंतर तुम्ही एक दीड महिन्याच्या आत जर कधी टेलॉस दिलं, प्रिव्हेंटिव्हमध्ये जर कधी तुमच्या सूत्रकर्मीला तुम्ही आळा घातला तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सूत्रकर्मीपासून जो प्रादुर्भाव होतो तो होणार नाही. आणि शक्य असेल शेतकरी मित्रांनो बेडवरती नियोजन करायचं आहे. आपल्या एक कोल्हापूरचे शेतकरी आहे, त्यांचा बेडचा एक व्हिडिओ मी इंस्टाग्रामच्या आपल्या ज्ञानेश्वर काळे या प्रोफाईलवर टाकला होता. तुम्ही इंस्टाग्रामही आमचं पेज आहे तिथंही जाऊन चेक करू शकता. इंस्टाग्रामवर आम्ही तो व्हिडिओ टाकला होता. बेड किती रुंद पाहिजे, साधारणतः आपण मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे तेवीस ते चोवीस सेंटीमीटरचा बेड वरती रुंद पाहिजेत. कुठेही असा अरुंद बेड नको, जेवढा रुंद बेड असेल तेवढा तुमचा माल फुटव्याची संख्या चांगली असते. शक्य झालं तर तुम्ही पॉवर टिलरनाच जास्तीत जास्त माती लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे आपण डोजर आणतो त्याने काय करतो आपण गवताच्या याने जे गवत असतं आपल्या ते काढण्यासाठी आपण त्याला एकदम पांगून मारतो आणि बेड फोडत चालतो. तर याच्याने काय होतं की आपल्याला जो माल बनणार आहे वरती पोझिशनलाच माल जास्त बनतो. खालच्या पोझिशनला जर कधी तुम्ही जमीनच ठेवली नाही, चिवळ बनवून टाकली तर तो माल बनत नाही. म्हणजे त्याची साईज रुंदी नको व्हायला. साधारणतः एक चोवीस सेंटीमीटर, बावीस ते चोवीस सेंटीमीटरचा बेड रुंद वरती पाहिजेत. लागवड केलेल्या दोन्ही सरामध्ये सहा इंच सहा इंच सेंटीमीटर आणि दोन्ही बाजूला आठ आठ असंही केलं तरी चालतं, किंवा मध्ये सहा इंच आणि दोन्ही कोण नऊ नऊ इंच असंही तुम्ही करू शकता. नऊ दोन्ही अठरा आणि ते चार सहा म्हणजे चोवीस सेंटीमीटर तुमचं माप होतं आणि जो माल आहे तो चांगला बनतो. वरती जर कधी बेड रुंद असेल या पोझिशनला तर तुमचा माल बनतो. जर कधी तुम्ही या पोझिशनला जर कधी बेड बनवले, त्याला डोंगरी पद्धतीचे बेड बनतात. मागच्या वर्षी आपण भरपूरशा शेतकऱ्यांचे तिथं जाऊन प्लॉट सविस्तर माहिती त्यांना सांगितली होती. त्यामुळे जर कधी तुम्ही बेड करत असाल तर फ्लॅटच बेड करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची नुकसानीची पातळी जी टळेल. रूटमित्र किट असेल, अन्न किट असेल, टेलॉस असेल, यानंतर शेड्यूल काय द्यायचं याबद्दलही आपण एक सविस्तर माहिती इथं व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. पुढचा जो व्हिडिओ राहील त्याच्यामध्ये आपण शेड्यूल काय द्यायचं आहे तेही बनवणार आहोत. तर रूटमित्र किट असेल, अन्न किट असेल किंवा टेलॉस असेल, आम्ही महाराष्ट्रात कुठेही पोहोच करू. तुम्हाला जर कधी हवं असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या ॲड्रेसवरती ते हवा असेल तर पोहोचू शकतो किंवा तुम्ही डायरेक्टली कंपनीकडनं ऑर्डर करू शकता. तुम्हाला योग्य वाटत असेल तरच वापरा, आम्ही सांगतो म्हणून वापरू नका. मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी वापरलं होतं त्या शेतकऱ्यांचे अनुभव चांगले आहे आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांना पोहोचण्याचा आमचा प्रामाणिक हेतू असतो. तुम्हाला जर कधी हवं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला हे अवेलेबल करून देऊ. आणि इथून पुढे एक शेड्यूलवरती व्हिडिओ नक्कीच एक उद्या किंवा परवा प्लॉटवरती जाऊन एक शेड्यूलचा व्हिडिओ आम्ही टाकणार आहोत. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.